नंदिनी जीवाला म्हणते की तुमचं त्या मुलीवर एकतर्फी प्रेम नसून तुम्ही दोघं एकामेकावर जीवापाड प्रेम करत होता, हे खरं आहे ना? जीवा तेवढ्यात काय बोलावं समजत नाही. तेवढ्यात तेथे नितीन काका येतात. नितीन काका म्हणतात, तुम्ही महत्त्वाचं बोलत असाल तर मी जातो. नंदिनी म्हणते, नाही तसं काय नाही, तुम्ही बोला. तवर इकडे दुसरीकडे मालिनी काकू काव्याला म्हणते, ती नोटबुक्स दे. काव्या म्हणते, अहो काकू, ही माझी वही आहे, माझ्या अभ्यासाची वही आहे. मालिनी काकू पार्थला म्हणतात की तू म्हणायचं ना ही काव्याची वही आहे, मला वाटलं तुझ्या ऑफिसच्या फाईलसोबत आली यामुळे तुझीच आहे. नंदिनी तेवढ्यात येते आणि काव्याच्या मैत्रिणीची विचारपूस करते आणि काव्या तेथून रूममध्ये निघून चालली असते. तेव्हा नंदिनी मालिनीला म्हणते की जीवाला मी घेऊन दवाखान्यात जात आहे. तेवढ्यात काव्याची मैत्रीण काव्याला विचारते की जीवाला काय झाले आहे? इकडे काका आणि जीवा बोलत असतात. काका म्हणतात, आतापर्यंत काव्या तुझ्या डोक्यावर मिरा वाटत होती, आता नंदिनीही तुला तशीच वागणार आहे आणि इकडं मालिनी काकू बी तशीच वागणार आहे, त्यामुळे तू आता काय करणार आहेस?